Preview.
व्हॉईस ऑफ मीडिया ही ग्रामीण व शहरी भागातील पत्रकाराच्या पंचसूत्री न्यायचा लढा. पत्रकारिता ही केवळ घटना सांगणारी नव्हे तर दिशा देणारी असावी. स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी पत्रकारांनी आपली मूल्य आणि हेतू विसरता कामा नये. बातमी मागची भूमिका ही समाज घडवणारी असावी. पत्रकारिता ही एक साधना आहे. संतांची शिकवण, ध्यान आणि आत्मजागृती यांचा समावेश पत्रकारितेच्या जीवनात झाला पाहिजे. पत्रकारितेतून सेवाभावी ध्येय साध्य करा असं आवाहन आत्मा मलिकचे प्रमुख परमानंद महाराज यांनी केलं. व्हॉईस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमच्या वतीनं कोकमठाण येथील आत्मा मलिकच्या पावनभूमीत दोन दिवसीय पत्रकारांच्या केडर कॅम्पचा शुभारंभ परमानंद महाराज, आमदार अमोल खताळ, संजीवनी उद्योग समूहाचे प्रमुख बिपिन कोल्हे यांच्या हस्ते झाला. पत्रकारिता ही केवळ बातमी पोहोचवण्याचं साधन नाही तर ती एक शास्त्र आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य अत्रे, बाळशास्त्री जांभेकर यांच्या काळात पत्रकारिता म्हणजे राष्ट्रीय उभारणीचं एक माध्यम होतं. त्या काळाच्या छपाईपासून ते डिजिटल लाईव्ह पर्यंत पत्रकारितेचा प्रवास झालाय, पण दर्जा टिकवणं हे फार मोठं आव्हान बनलंय. पत्रकारितेतील स्पर्धा, वेळेचं बंधन आणि तणाव यामुळे अनेकदा बातमीला विचारांचा आणि मूल्यांचा अभाव राहतो. आत्मशोध आणि ध्यान हे केवळ वैयक्तिक शांतीसाठी नाही तर पत्रकारितेतील गुणवत्तेसाठी देखील आवश्यक आहे, असं सांगून त्यांनी पुढे म्हटलं की प्रत्येकानं दररोज स्वतःसाठी दिवसातील फक्त पंधरा मिनिटे दिली तर पत्रकार आणि माणूस म्हणून अधिक स्पष्ट, स्थिर आणि समंजस होईल, असा मोलाचा संदेश त्यांनी पत्रकारांना दिला. संगमनेरचे आमदार अमोल खताळ म्हणाले की पत्रकारिता हा एक अत्यंत जबाबदारीचा व्यवसाय आहे. पत्रकार हे समाजाचं दर्पण असतात. महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांसाठी महामंडळ स्थापन करणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. मी एक त्यांचा शिलेदार म्हणून नक्कीच त्यांच्यापर्यंत हे आश्वासन पोहोचवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संजीवनी उद्योग समूहाचे प्रमुख बिपिन कोल्हे म्हणाले, पत्रकार हा सत्याचे आणि खोट्याचे विश्लेषण करणार असतो आणि ज्ञानाचा स्रोतही असतो. ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी ही कार्यशाळा फार उपयुक्त ठरेल. तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून सरकार किंवा समाजातील महत्त्वाच्या गोष्टींवर पत्रकारांनी प्रकाश टाकला पाहिजे असा सल्ला त्यांनी दिला. व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांनी व्हॉइस ऑफ मीडियाचे कार्य सर्वांसमोर प्रस्ताविकातून ठेवलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांनी केलं. आत्मा मलिक ट्रस्टचे नंदकुमार सूर्यवंशी, विश्वस्त प्रदीप कुमार भंडारी, महाराष्ट्र भूषण व्यंकटेश जोशी, ज्योतिषाचार्य जयंत पारधी गुरुजी, व्हॉइस ऑफ मीडियाच्या आरोग्य सेल प्रमुख भीमेश मुतुला, व्हॉइस ऑफ मीडियाच्या महिला विंगच्या प्रदेशाध्यक्ष रश्मी मारवाडी, सविता चंद्रे, संपूर्ण राज्यभरातून विविध जिल्ह्यातून पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संगमनेरचे सर्व पत्रकार येत होते. संगमनेरमध्ये एखादी घटना दुर्घटना घडली तर त्यावेळेस त्याचे फोटो पाठवण्यासाठी ती पत्रकारांची एक चढाओढ लागायची. त्यावेळेस फ्लॉपीचा जमाना होता.
फ्लॉपीतून यायचे. त्यामुळे मी खूप जवळून संगमनेरात काम करताना पत्रकारांचे सुख आणि दुःख, त्यांना येणाऱ्या अडचणी खूप जवळून बघितल्या. त्यामुळं आज जी आपण कार्यशाळा आयोजित केली आहे, निश्चित या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा व्यावसायिकदृष्ट्या ते सक्षम झाले पाहिजे. पत्रकारांच्या बाबतीत जी आता आपण सांगितलं का एकनाथराव शिंदे साहेबांनी जो आपल्याला शब्द दिला होता, निश्चितच शिंदे साहेबांचा एक शिलेदार मावळा म्हणून मी शिंदे साहेबांची या विषयावर चर्चा करून साहेबांना पुन्हा आठवण करून देतो. साहेब, आपल्याला या पत्राने निश्चित मला सांगायला अभिमान आहे का इतक्या वर्षामध्ये आपल्या सर्वांची दखल फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या आत्ताच्या महायुती सरकारने आणि शिंदे साहेबांनी, तत्कालीन मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी घेतली होती. आज पत्रकारांना काम करताना सुद्धा वेगवेगळे आव्हानं सामोरे जावं लागतंय. आता ए I technology येऊ राहिली, परंतु काही गोष्टी अशा बी आहेत का काळेसाहेब, पत्रकार ही व्याख्याच आता क्लिअर होत नाहीये. परंतु ज्यावेळेस आपण एक समूह म्हणून, संघटना म्हणून काम करतो, त्यावेळेस कुठंतरी एक जाणवतं का आहे, कारण आज बऱ्यापैकी काही पेव सुद्धा फुटलंय. ज्या पद्धतीने पत्रकारांविषयी चांगलं बोललं जातं त्या पद्धतीने पत्रकारांविषयी वाईट बी बोललं जातं, त्याला कारणीभूत काही अपप्रवृत्ती आहेत. त्यामध्ये त्यांचं सुद्धा एक तुम्हाला आव्हान आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आता डिजिटल काळ आहे, त्या डिजिटल काळातून तुम्हाला पुढं जाताना निश्चित ए I technology सारखी टेक्नॉलॉजी आज सर्व क्षेत्रामध्ये पुढं चालली, ते मोठं चॅलेंज तुम्हाला राहणार आहे. त्याच्यावर सुद्धा मात करून तुम्हाला पुढं चालायचं. आणि माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यांनी जवळून ज्यावेळेस पत्रकारांचं सुखदुःख बघितलं, आयुष्य बघितलंय, त्यामुळे मी त्यांच्या भावना समजू शकतो. माझ्या संगमनेर मतदारसंघातील तरी पत्रकार बांधवांच्या सुखदुःखामध्ये मी नेहमी सहभागी असतो. आणि यापूर्वी सुद्धा पत्रकार दिनाच्या कार्यक्रमामध्ये त्यांना शब्द दिला होता का जागा बघून पत्रकार भवनासाठी मी दहा लाख रुपये सुद्धा त्यांना त्यावेळेस कबूल केलेले आहेत. माझा निश्चित प्रयत्न राहील आपल्या कार्यशाळेला मी माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आपण करत असलेल्या कामामध्ये ज्या पद्धतीने आपण प्रत्येक पत्रकाराला कुटुंबातील घटक, परिवारातील घटक म्हणून बघतोय, निश्चितच त्याचा एक आनंद आणि समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मला चौंडीला कार्यक्रमासाठी जायला उशीर होत असल्यामुळे आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Preview.